पवनचक्की जमिनीच्या खरेदी विक्रीचे फेरफार रद्द करा, महसूल मंत्र्यांचे आदेश. मूळ शेतकऱ्यांना खरेदी दराने जमिनी परत करा, संदीप गिड्डे पाटील यांच्या प्रयत्नांना यश. तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील डोंगर पठारावर उभारण्यात आलेल्या पवनचक्की प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांकडून जमिनी खरेदी करण्यात आल्या. या जमिनी कंप कंपन्यांनी अत्यंत मातीमोल भावाने खरेदी केल्या होत्या. त्या व्यवहारात एजंट आणि वकिलांच्या मदतीने कुलमुखत्यार पद्धतीचा वापर करण्यात आला. अनेक शेतकऱ्यांना या प्रक्रियेची पुरेशी माहिती नसल्याने त्यांनी जमिनी दिल्या. मात्र आता या जमिनीपैकी कंपन्यांना नको असलेली जमीन विकण्याचा सपाटा कंपन्यांनी लावला आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या वकिलाने शेकडो एकर जमिनी विकल्या आहेत. मात्र हे सर्व व्यवहार रद्द करावेत असे आदेश महसूल मंत्री चंद्रकांत दादा चंद्रकांत बावनकुळे यांनी आज बैठकीत दिले. तर मूळ शेतकऱ्यांना ज्या दराने जमिनी खरेदी केल्या होत्या त्याच दराने परत करण्याचे आदेशही त्यांनी महसूल प्रशासनाला दिले. तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात पवनचक्की प्रकल्प उभारताना खरेदी केलेल्या जमिनी आता कंपन्यांकडून अडीच ते तीन लाख रुपये प्रति एकर दराने पुन्हा एजंटांना विकली जात आहे. या व्यवहारात मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्रांचा वापर होत असल्याचे समोर आले आहे. कंपनीचा एक वकील आणि काही स्थानिक एजंट हे मिळून मुद्रांक अधिकाऱ्यांना हाताशी धरून ही जमिनी पुढे इतरांकरता विकत आहेत. परिणामी मूळ भूमिपुत्र शेतकरी या प्रक्रियेबाहेर फेकले गेले आहेत, तर अनेक जण भूमिहीन झाले आहेत. त्यांच्या मूळ जमिनी लाखोंच्या व्यवहारातून दुसऱ्याच्या हाती जात आहेत. या बेकायदेशीर व्यवहाराविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. शेतकरी नेते संदीप गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकत्र येत बैठक घेतली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनी परत मिळाव्यात यासाठी आवाज उठवण्यात आला. भाजप किसान प्रदेश सरचिटणीस शेतकरी नेते गिड्डे पाटील यांनी यासंदर्भात थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर आज मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीदरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट आदेश दिले की जिल्ह्यातील पवनचक्की प्रकल्पासाठी दिलेल्या सर्व जमिनी खरेदी विक्रीचे फेरफार तात्काळ रद्द करण्यात यावेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तीन दिवसाचे विशेष शिबिर आयोजित करून शेतकऱ्यांकडून ज्या दराने जमिनी खरेदी झाली होती त्याच दराने जमिनी शेतकऱ्यांना परत देण्यात यावी असे आदेश त्यांनी दिले. तसेच या बेकायदेशीर व्यवहारा व्यवहारामध्ये जे जे महसूल व मुद्रांक विभागाचे अधिकारी सहभागी आहेत त्यांच्या बाबतीत चौकशी करून एक गोपनीय अहवाल तातडीने मंत्रालयात पाठवावा असेही आदेश देण्यात आले. शिवाय पवनचक्कीचे सर्व जमीन गट लॉक करण्याचे आदेशही शेत देण्यात आले आहेत.
या निर्णयामुळे जमिनीच्या व्यवहारात दलाली करणाऱ्या एजंट व वकिलांना मोठा धक्का बसला आहे. भविष्यात हे सर्व व्यवहार रद्द होणार आहेत, तर शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळण्याची नवी आशा निर्माण झाली आहे. मंत्रालयात झालेल्या या बैठकीला गृहराज्यमंत्री पंकज भोयर, आमदार गोपीचंद पडळकर, अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विकास खरगे, राज्याचे मुद्रांक महानिरीक्षक श्री बिनवडे, दूर दूरदृश्य प्रणालीद्वारे सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे व महसूलचे वरिष्ठ अधिकारी, शेतकरी नेते संदीप गिड्डे, महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.